धनाजी मालुसरे, छत्रपतींचा वाघ. 17व्या शतकात स्वराज्याचं स्वप्न उराशी बाळगणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी एक शूर मावळा तयार केला, धनाजी मालुसरे. तो केवळ तलवारबाज नव्हता, तर अत्यंत हुशार गुप्तहेर आणि रणनीतिकार होता. शिवाजी महाराजांनंतर राजाराम महाराजांच्या काळात औरंगजेब स्वराज्यावर चाल करून आला होता. अनेक किल्ले मुघलांच्या ताब्यात गेले होते. पण एक किल्ला होता, किंजळगड, जो स्वराज्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा होता. राजाराम महाराजांनी धनाजीला बोलावलं आणि सांगितलं, आपल्याला किंजळगड परत हवा आहे, पण रक्त न सांडता. धनाजीने गुप्त वेशात तेथील सैनिकांमध्ये शिरकाव केला. काही दिवसात त्याने मुघलांच्या लष्करात गोंधळ माजवला. त्यांचे शिपाई आपसात भांडायला लागले. एक रात्री मावळ्यांसह अचानक हल्ला करत धनाजीने किल्ला ताब्यात घेतला. हा पराक्रम फक्त तलवारीने नव्हे, तर बुद्धी आणि धाडसाच्या जोरावर जिंकला होता. शेवटी धनाजी मालुसरेसारख्या मावळ्यांमुळेच स्वराज्याचं स्वप्न साकार झालं. आजही तो इतिहासात छत्रपतींचा वाघ म्हणून ओळखला जातो.